जय श्रीराम. मी या व्हिडिओच्या निमित्ताने सगळ्यांना आवाहन करतोय, कृपा करा आणि अर्थकारणाकडे पुन्हा लक्ष देणं सुरू करा. आत्ता D P D C Chhatrapati संभाजीनगरची यांना जमीन अधिग्रहणाच्या हेडखाली तीनशे एक्क्याऐंशी कोटीची न्यायालयीन जप्ती आहे. असं असताना आलेत दोनशे वीस कोटी फक्त, म्हणून ते सगळे पैसे न्यायालयीन गेले पाहिजेत. ते न जाता त्याची प्रशासकीय मान्यता देऊन नवीन कामं करण्याच्या संबंधातली भूमिका आहे. आणि गंमत अशी आहे की जरी ती भूमिका असली तरी प्रत्यक्ष प्रशासकीय मान्यतेच्या कागदामध्ये वितरित निधी किती तर झिरो आहे, कारण का तो आकडा त्याच्यामध्ये टाकला नाही, ते कॉलमच टाकलेला नाही आहे. म्हणजे तेवढा हुशार डी पी सीचा आपला मेंबर सेक्रेटरी आहे. मुद्दा असा आहे की ज्यांनी ते काम घेतलंय त्याचं कसं होणार उद्या? तो बर्बाद होणार. आणि तो बर्बाद होणार का? कारण का निधी वितरित झिरो आहे. आणि निधी वितरित झिरो असं का केलं असावं मेंबर सेक्रेटरीनी? कारण त्याला माहिती आहे की न्यायालयीन जप्तीचे पैसे आपल्याला देणं क्रमप्राप्त आहे. आपण इकडे जर का पैसे दिले तर आपण कोठडीत जाऊ. पण तो मंत्रालय नाही सांगू शकला आणि मंत्रालयाला कळालं नाही की न्यायालयीन जप्तीचे एवढे पैसे ते असताना आपण हे पैसे प्रशासकीय मान्यतेमध्ये देऊच शकत नाही. हा जो गोंधळ होतो ना, हा अभ्यास कमी पडल्यामुळे होतो. अर्थकारणाचा अभ्यास कमी पडलाय आपल्या राज्यकर्त्यांना, म्हणून हा गोंधळ सातत्याने होत चाललेले आहेत. कृपा करा आणि अर्थकारणाकडे लक्ष द्या. मी आदरणीय पालकमंत्री महोदयांना विनंती करतो की साहेब, पहिल्यांदा न्यायालयीन जप्तीचे पैसे द्या, नाही तर न्यायालय ना तुम्हाला जप्त करून टाकेल. जय श्रीराम, भारत माता की जय.